शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता आपण बेसल डोस कोणता टाकत आहोत? दहा सव्वीस सव्वीस चार बॅग, युरिया दोन. हे पहा N P K, N P आणि के. हे पहा, हे एन पी के जे रेशो आहे हा दहा सव्वीस सव्वीस आहे. ह्यातला जो सव्वीस टक्के स्फुरद जो आहे म्हणजे फॉस्फरस जो आहे हा सव्वीस टक्के फॉस्फरस, हा फॉस्फरस ह्या कॉम्बोमध्ये जो या कॉम्बोमध्ये जो येणारा मॅग्नेशियम सल्फेट येतो, मॅग्नेशियम सल्फेट, हा जो सल्फर आहे शेतकरी मित्रांनो आणि हा जो फॉस्फरस आहे सव्वीस टक्केमधला हा फॉस्फरस जो आहे हा फॉस्फरस आणि हा सल्फर मॅग्नेशियम सल्फेटमधला, हे दोघंजण विरोधक आहेत, हे दोघंजण दुश्मन आहेत शेतकरी मित्रांनो. त्या दुश्मनांना तुम्ही एकत्रित कामाला पाठवून देऊ नका, कारण तुमचं काम सरळ होणार नाही. त्यामुळं कॉम्बिनेशन करताना असंच का, तर हा स्फुरद जो आहे, फॉस्फरस जो आहे सव्वीस टक्के, तो फॉस्फरसचं आणि सल्फरचं क्रॉस कनेक्शन आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना दोघांना एकत्रित मिक्स करून जर का टाकलात तर काय होणार आहे, ते दोघंजण भांडत बसणार आहेत शेतकरी मित्रांनो. आणि तुमचं जे तिने भांडण झाल्यानंतर मग काय होणार आहे, सोड टाकून झाल्यानंतर त्यांची एनर्जी कमी होणार आहे आणि एनर्जी कमी झाल्यानंतर तुमच्या इथं जे तुम्हाला रिझल्ट जे पाहिजे आहेत ते रिझल्ट मिळणार नाहीत. आपल्याला जे रिझल्ट पाहिजे आहेत ते मिळणार नाहीत. त्यामुळं आपण एन पी केमध्ये शक्यतो करून मॅग्नेशियम सल्फेट मिक्स करू नका. आपल्याला जर का मॅग्नेशियम सल्फेट जर का द्यायचा असेल तर हा जो सव्वीस टक्के आहे म्हणजे पोटॅश जे आहे म्हणजेच magnesium sulphate plus muriate of potash, हे दोन मित्र आहेत शेतकरी मित्रांनो. Magnesium sulphate plus muriate of potash हे एकदम सख्खे मित्र आहेत, सख्खे भाऊ आहेत ते. आणि ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजेच पोटॅशियम शोनाईड.
शियम शोनाईट. पोटॅशियम शोनाईटमध्ये magnesium sulphate plus muriate of potash असं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आणि कॉ मॅ म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही मिक्स करून पाठवून दिलात, म्हणजे मिक्स करून जरी तुम्ही खतं टाकलात किंवा ड्रीपमधून मॅग्नेशियम सल्फेटबरोबर म्युरेट ऑफ पोटॅश तुम्ही दिलात तर तुमचे दोन मित्र कामाला लागतात शेतकरी मित्रांनो, दोस्त कामाला लागतात. त्यामुळे रिझल्ट अतिशय चांगले येतात. त्यामुळं तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच पोटॅशियम शोनाईट होतं आणि पोटॅशियम शोनाईटचं र जे प्राईस जे आहे ते शेतकरी मित्रांनो जास्त आहे आणि आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश वापरायला काहीही हरकत नाही. पोटॅशियम शोनाईटमध्ये झिरो झिरो पन्नास येते, सल्फेट ऑफ पोटॅश येतं आणि सल्फेट ऑफ पोटॅशची प्राईस जास्त आहे. जी आपल्याकडे जी पाणथळ जमीन आहे, ज्या जमिनीचा पी एच वाढलेला आहे, त्या जमिनीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट देऊ शकताय, म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅशला तुम्ही थांबवू शकताय शेतकरी मित्रांनो. का तर म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये पोटॅशियम क्लोराईड येतं, पोटॅशियम क्लोराईड येतं आणि क्लोराईड जे आहेत ते क्षार आहेत मित्रांनो. आपल्याकडे सोडियम क्लोराईड म्हणजे काय, मीठ जे आहे, मिठामध्ये काय आहे, क्षार आहेत. तसंच म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये सुद्धा क्षार आहेत आणि आपल्याला ज्या जमिनीचा पी एच वाढलेला आहे त्या जमिनीमध्ये आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश शक्यतो करून न वापरलेलं चांगलं. दलदलयुक्त जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये सल्फेट ऑफ पोटॅश वापरणं फायदेशीर आहे. म्हणजेच झिरो झिरो पन्नास, तुम्ही झिरो झिरो पन्नास बरोबर मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता, नो प्रॉब्लेम. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात पहा. जी मी माहिती देतोय त्या माहितीचा तुम्ही पुरेपूर वापर करून घ्या आणि तुमच्या उत्पादनामध्ये भरपूर वाढ करून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि मी जे शेड्यूल सांगतो त्या पद्धतीने तुम्ही हे वापर करून घ्या त्याचा आणि तुमचा तुम्ही सक्सेस तुम्ही शेतीमध्ये व्हायचं असेल तर मी जी माहिती सांगतो त्या माहितीचा तुम्ही उपयोग करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.